हाय सगळ्यांना, शुभ दुपार, नमस्कार. सगळं काम आवरलं आणि मस्तपैकी जेवण करायचं चाललंय. तुम्ही तर बघितलेलं सकाळी फ्लावरची भाजी केलेली, भाकरी चपाती, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी, छान छान असं चाललंय जेवण. काय एकटीच घरी आहे, त्याच्यामुळं काम आवरत आवरत गहू ही बाहेर उन्हात टाकलं पाहिजे. चिमण्यांचा लईच कालवा चाललाय, बहुतेक बाहेर मांजर गेलं असं, त्याच्यामुळं वराट्यातलं. या तुम्ही पण जेवण करायला. मी सकाळचं जेवण करायचं चाललंय. आता सध्या 12:30 वाजले असतील असा अंदाज आहे, बघितलं नाही, 12:30 वाजले असतील. हो, मांजरच होतं. तरी मी म्हटलं चिमण्या का वराट्यात कुठं, हो कसली भरली आहे, कुठं गेलती काय जुनं मातीत खेळा, कुठं गेलती का, कसली भरली आहे मातीत, कुठं खेळून आली काय जुनं, लयची विचित्र आहे बाबा. चला या तुम्ही पण जेवण करायला. जेवण हे करून मस्तपैकी झालं छान. आणि आत्या आज मंगळवार आहे, आत्या गेल्यात कोथमीर आणि भाज्या नाही थोडीशी घावल. मला सांगितलं वांगी तोडायला, पण इतक्या उन्हाचं आज थोडं खूपच ऊन आहे म्हणून म्हटलं थोड्या वेळ बसाव. पाला तर काय सारखाच पडतोय, गहू वाळायला टाकलं उन्हात. सोनकिडं झाल्यात ह्या गव्हाला. तुम्हाला सोनकिडं माहीत असते कसलं असतं काळं. विकाचं गहू आणलेलं आहे तर चांगलंच, पण तरी त्याला सोनकिडं झालं कसं काय काय माहिती. वाळवून ठेवलं होतं तरी कोंबड्या तरा देतात म्हणून बाजूवरती वाळू घातले असं. तर मी इथंच बसणार आहे ह्या घरात. कपडे पण वाळले, ते कपडे काढावं लागते मग सगळे. आता मोटर ही बंद केली, वरच्या हिरवीची बंद केली, खालच्या हिरीतली पण बंद केली, दोन्ही मोटरा बंद केल्यात. म्हणलं आता जवळपास 1:30 वाजलेली, थोडासा आराम उन्हातानाचं. वांगी इतक्या लवकर तोडली, एक एक कॅरेट सगळं घावल. चांगली चांगली तोडायची तर लाकडी लावाय इकते ती. गेल्या मंगळवारी पण तोडली होती, चांगली इकली म्हणून आत्या म्हणल्या काय गावते आली ती थोडीच वेळ तोड आता, तर मी ती वरच्या शेतावनं जाऊन. मी म्हणलं बरं. थोडी कोथमीर किती 50 पेंडी गावन आणि भाजी आली नाही काढायला, पण तरी आत्या म्हणल्या काढती 20-25 पेंड्या हुडकून हुडकून. एक आणि 4-5 दिवसांनी मग रोज कोथमीर आणि भाजी काढावं लागेल, कारण का ऊन असं पडायला लागलं नाही काय की कोथमिरीला नाही काय होत, पण भाजी सगळी जळून जाते, लागली आहे जळायला. तर म्हणलं असो, आता जेवण झालंय म्हणलं छान, चला चाललंय काम करीत करत व्हिडिओ पण काढावं लागतोय.
आणि इथं गहू वाळू घातल्यात आणि तिकडं तांदूळ वाळू घातल्यात. त्याच्यामुळे म्हणलं तिकडं काय लय लांब कोंबड्या जात नाहीत, पण इथं ह्याच्यावरतीच बसतील. म्हणलं चला आपलं इथं बसून बसून. आणि ह्या घरात थोडं असं ऊन लय तापलं ना, बाहेर इथं गार लागतं, गरम गरम ही अजिबात वाटत नाही, गार लागतं छान. कौलाचं घर आहे नाही बघितलं, बऱ्याच जणांना माहिती आहे, पण ज्यांनी नवीन नाही त्यांना काय माहीत नाही अजून. आणि चिमण्यांनी कुठं कुठं गेले हो का, फॅन पार त्यांनी बंदच करून ठेवला तिथं. आणि त्याच्यात दोन पिल्लं पण आहेत, आता नाहीत बाहेर यायची. ती एकदा कोटं काढलं होतं, पण तरी त्यांनी आणि तिथं बनवले, मग काढलंच नाही. म्हणलं जाऊ द्या, आत्यांनी बघितलंच नाही, नाहीतर आत्या काठी घेऊनच बसतं त्या. पण त्यात पिल्लं आहेत म्हणून म्हणलं राहून द्या आता, काय उगाच पिल्लांचं उगं हलवायचं, आपण ते घरटं पाडायचो आणि मग ती पिल्लं कुठं जायची, बारीक आहेत ना अजून, त्यांना काहीच कळत नाही. असू द्या तर, चिमणी मांजरं सगळं शेतात घर म्हणलं की लय चिमण्या आहेत तिथं, लय प्रत्येक झाडागणी कोट या त्यांनी झाडात घरात. आधी तर तिकडच्या घरातनी पण होतं पत्र्याच्या, पण तिथं ती PVP केल्यापासून ती चिमणीचं घरटं मोडलं नाही. तर जसं बांधकाम चालू केलंय ना तसं त्या चिमणीचं घरटं होतं वर त्या अँगलच्या ह्याला, पण PVP केल्यापासून ती बंद झाली यायची. नाही तर कंटिन्यू तिथं किती हाणली काय केली तर ती ती प्रत्येक वेळेस तिथंच अंडी घालायची. ती दोन चिमण्या होत्या ती तिथनं जातच नव्हत्या. आणि आता हो का इथं यायला लागले. <laughs> त्यांना घरातनं काय बाहेरच निघू वाटा नाही. तसं त्या बाहेर सगळ्यांना शुभ दुपार.